मासा पलटी करूया, नाहीतर रवा जळतो. तर यशच्याला पण आहे मोठी.
मामा धर ना. निसटले का काय? ए मामा धर.
थांब थांब थांब, सोड.
ओ बाबा मे.
तर यशला चिलापी खायची ना?
हा.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो चिलापी धरायला आणि हे गळ पण आणले. तर यश पण आलाय आमच्यासोबत चिलापी पकडायला. तर आता पकडूया, तर मासे मिळाले तर चिलापी फ्राय बनवूया. तर हे बघा, हे गळ आणलेत, डबलच आहे आणि ह्याला आपण लावणार आहे गांडूळ.
मम्मी, हे गळ कसं का?
मला गांडूळ लावलंय, खूप भीती वाटते पण लावते,
तरी पण लावते.
तरी पण लावते. यश तू लाव हात तरी.
मला भ्या आधी माझं लाव ना.
तर हे बघा असे लावते.
मी पण पकडणार आहे.
तू नको लाव, धर जा. तर हे असे लावलेत गांडूळ. आता टाकते गळ.
मी पण पकडतो जी जिलापी.
<laughs> जिलाबी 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 पकडायला आलाय का? तो बसलाय जवळच जवळच. तर आम्ही आल्यावर इथं थोडंसं पीठ टाकलं होतं माशांसाठी, मासे बोलवायसाठी. तू लाव ना, तुला येत्यात ना लावता. तर आता यशला पण लावून देते.
भीती वाटते तुला कधी लावायला सांगितलंय.
टाक आता.
या आई मम्मी हो, लावून टाकलं. मम्मी तुझ्या काय झालं? या इधर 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 इधर. माझ्या टोचलत टोचलतय.
यशच्याला मासं वडतोय ना,
वळतोय,
कसं वडतोय? घोडेवानी वडतोय.
खातोय खातोय साप.
यशा वाय आली. किती मोठा आहे,
तो बघ बुडाला साप होता.
लय मोठा साप होता.
गाडवा लावून दे, मी टाकीन तसं.
नको थांब थांब,
मम्मी गांडवा लावून दे.
टाइमपास नुसतं करतोस ना काय. तर यशच्या लमदरला वडत होतं म्हणून माझ्याकडे दिले त्यांनी. लागलाय.
ये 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 बघ आला आला.
तर चिलापी लागली, तर चांगली आहे, मोठी मोठी. <laughs>
ये माझ्या याला लागलं.
तर चांगली साईज मिळाली, मोठीच आहे.
ये माझ्या माझ्या लांबडाला
यशच्या लांबदराला लागलाय. तर ही बघा, ही साईज मिळाली <laughs> मोठी.
मम्मीच्या लांबडाला लागली, माझ्यात लांबडाला लागली.
<laughs> बोलतोस का गाणं म्हणतोस? तर बघूया मित्रांनो, अजून 2-3 भेटल्या तर मस्त रेसिपी होऊन जाईल.
न टाकला.
तर आता दुसरी पण लागली, गेली. तर हा बारीक गळ आहे, याला पण लागली. अरे
निसटली बाई, तिथंच हात घालवायचा ना पकडायचा बा.
निसटली. तर दोन सुटल्या, एका मागे एक लागल्या होत्या, पण दोन्ही पण गेल्या.
हाये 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 बाबा, हा भेटली.
तरी ही पण मगाच्या जो इतकी आहे, मस्त साईज ही पण भेटली दुसरी.
मम्मी माझ्याकडे थांब आई
अरे यशच्या एवढीच आहे.
एवढी जी चल निंग चल.
अरे गेली.
हाय हाय होती गेली गेली ये ये ये.
तर माझा मित्रांनो, माझा गळ तुटला. तर आता दुसरा बांधते. तर कसं बांधतायत मी दाखवते.
मम्मी माझ्या लागलं पण ते कशाला नाही
तर हे मी माझ्या पप्पाचं बघून बघून शिकले. गळ बांधायला लागले का मी त्यांच्या पुढे बसायचे, मग शिकले. आता याला मी गाठ मारते, म्हणजे पट्टी सुटणार नाही.
वळत होता ना लगेच कुठं आली आली
तर अशा प्रकारे गळ बांधलाय. आता हे उरलेलं तुंगूस तोडते. तर झाला बांधून. तर हे आता शीस पण लावून घेते, म्हणजे लांब गळ जाईन.
करून टाकलंय.
तर दगडाने थोडंसं दाबून घेते. तुला ते मासे धरून खातीन. तर आता लावलंय, आता टाकते. तर ते हळूहळू हळू दोन्ही मला लागलंय. तर आता हळूहळू वडते. हाय का गेले?
आहेत माझ्या पण. ओय ओय
हळूहळू यशा.
तिथं
थांब यश. तर यश चारा पण आहे मोठी.
मामा धर ना. निसटले का काय? ए मामा धर.
थांब थांब थांब, सोड.
ओ बाबा मे ओ बाई ओ. ओय
तुटणार आहे ना.
उई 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 उई.
तर आता खूप मोठी मिळाली. तर आता मगाच्या दोन यांच्यापेक्षा चांगली साईज मिळाली, मोठी मोठी. आणि यशला पण मिळाली. अरे
ओय ओय गेली निसटली.
तर आता बस झाले, भरपूर मासे मिळाले रेसिपीला. आपण बाहेर रेसिपी बनवणार आहे झाडाच्या सावलीला. तर आता हे मासे स्वच्छ धुवून घेतले. तर आता आपण ह्याला चिरा मारू मसाला भरायला. तर जास्त खोल पण नाही पाहिजे, नाहीतर मासे तुटतील. तर अशा चिरा मारून घेतल्यात. आता मसाला भरून घेते. तर आम्ही मसाले घेतलेत मीठ, काळी मिरी पावडर आणि हळद, गरम मसाला, ही मिरची पावडर, कांदा लसूण पावडर आणि हा धना पावडर आणि लिंबू आणि आलं लसूण पेस्ट घेतली. तर हे मसाले सगळे मिक्स करून घेऊया आणि माशांना चोळूया. तर हे आलं लसूण पेस्ट घालते. तर हे लिंबू पण पिळून घेते. तर लिंबू जरा जास्तच घेतलाय, आंबट आंबट असलं का चांगलं लागतंय. आता वरून तेल पण टाकते आणि मिक्स करून घेते. तर आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मसाला मिक्स करून घेतलाय. आता माशांना चोळून घेते. तर हे चिरा पाडल्यात, ह्याच्यात मी मसाला चांगला भरून घेते. तर इकडं पोटात पण भरून घेते मी मसाला. तर अशा प्रकारे आपण सगळ्या माशांना मसाला लावून घेतलाय. थोडा वेळ मॅरिनेट करून घेऊया. चूल पेटवते तोपर्यंत मासे मॅरिनेट होत्यात. तर आता बारीक बारीक फाट्या लावते, म्हणजे पटकन चूल पेटन. आणि वारा पण खूप सुटलाय. तर आता हा पाला टाकते, म्हणजे पटकन चूल पेटन. तर आता चूल पेटली मस्तपैकी. तर आता तवा गरम करायला ठेवते.
मम्मा त्याने बघ.
तर आज रवा घेतलाय, आज रवा लावून मासे तळूया. तर आता तेल टाकून घेते. तर आता तेल गरम झालंय, आता रवा लावून तेलामध्ये सोडते. तर आता तेलामध्ये मासा सोडते.
तर मासा पलटी करूया, नाहीतर रवा जळतो. तर हे बघा मासा किती मस्त फ्राय झालाय.
गेला भात.
तर मासा थोड्या वेळात अल्टी पलटी करायला पाहिजे, नाहीतर जळण. तर आता परत एकदा पलटून घेते. तर हा मोठा मासा होता म्हणून त्याला वेळ लागलाय. पोटातला पण भाग व्यवस्थित तळला पाहिजे म्हणून असं करते आतमध्ये. तर ह्या साईडनी पण तसंच करते, म्हणजे दोन्ही साईड भाजतील. तर आता ही वरची साईड पण चांगली भाजून घेते तळून.
मला भूक लागली.
तर हा मासा झाला आता तळून, आता काढून घेते.
काढून बाबा.
तर आता मस्तपैकी मासा फ्राय झालाय. तर बाकीचे मासे पण असेच फ्राय करून घेते. थोडंसं तेल टाकते अजून.
दे ना, भूक लागली.
तर यशला भूक लागली म्हणून त्याला मासा आणि भाकर देते खायला. मासा मोठा आहे म्हणून थोडासा कट करून देते. धर यश, चांगले काटे काढून खा. इथे ठेव काटे, इथे ठेव. तर यशला खायचा होता म्हणून तिखट जरा कमी टाकलंय. तोंडात बसेल इतकंच खा ना. <laughs> कसं झालंय
मस्त. मम्मी अजून पाहिजे.
ते तर खा आधी. तर हे पण झालेत मित्रांनो, आता हे काढून घेते.
माझ्या दे.
काय
तो बारीक शाक माझ्या दे.
तर आता मी पण घेते आणि मी पण खाते, मला पण भूक लागली. यश सोबतच बसते. रव्यामुळे मासा कसा छान तळलाय, कडक पण झालाय.
माझा नाही कडक झाला.
तुझा नाही कडक झाला?
नाही.
मी पण खाते. तर मित्रांनो, या जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.